नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील जे काही MBBS, BAMS, Bds, BHMS, BUMS, अगदी फिजिओथेरपीपर्यंत विद्यार्थ्यांचे ॲडमिशन होतात, ह्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट नेमके कधी व्हेरीफाय होतात, म्हणजेच या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स कोणत्या टप्प्यावर व्हेरीफाय केले जातात, कोणत्या टप्प्यावर तपासले जातात आणि कशा प्रकारे ते तपासले जातात, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंगचे ॲडमिशन आम्ही क्लोज केलेले आहेत. ऑनलाईन पेड काउन्सिलिंग अद्याप त्या ठिकाणी चालू आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. ॲपमध्ये विद्यार्थी जाऊन आमचा ऑनलाईन पेड काउन्सिलिंग त्या ठिकाणी जॉईन करून घेऊ शकतो. ऑनलाईन पेड काउन्सिलिंगचं पेमेंट करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी अगोदर संपूर्ण सूचना वाचून त्या ठिकाणी एनरोल करायचं आहे. एनरोल झाल्यानंतर पेड विद्यार्थ्यांचा सेपरेट प्रीमियम सर्कल ग्रुप आपण त्या ठिकाणी बनवलेला आहे. 1 to 1 चार्टसुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर झूम मीटिंगद्वारे या विद्यार्थ्यांना रेग्युलर आपण त्या ठिकाणी गायडन्ससुद्धा करणार आहोत आणि करतो सुद्धा आहोत. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये आणखी थोड्याशा सीट लेफ्ट राहिलेल्या आहेत, थोड्याशा सीट ज्या आहेत त्या आत्ता बाकी राहिलेल्या आहेत. विद्यार्थी त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून रजिस्टर करू शकतो. जरी पेड काउन्सिलिंग घेतली नाही तरी महत्त्वाचे जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला या ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे मिळणार आहेत. नोटिफिकेशन जे आहेत काउन्सिलिंगच्या महत्त्वाच्या, त्यासुद्धा आम्ही या ॲपद्वारे तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्याचबरोबर कट ऑफचे बुकलेटसुद्धा फ्री आहेत, कॉलेजच्या लिस्ट या ठिकाणी फ्री ठेवलेल्या आहेत, ॲडमिशन राऊंडसुद्धा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना अगदी मोफत अवेलेबल करून देणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग डायरेक्ट जॉईन करायचं असेल तर ह्या टॅबवर क्लिक करून पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. आजचा विषय आहे की महाराष्ट्र शासन विद्यार्थ्यांचे जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस असतील यांचे डॉक्युमेंट नेमकं कधी व्हेरीफाय करतात. एका बाजूला आपण इंजिनिअरिंग किंवा फार्मसीच्या ॲडमिशन प्रक्रिया जर बघितलं तर त्यांना फॉर्म भरून झाल्यानंतर एक स्क्रुटिनी सेंटर दिलं जातं आणि त्या सेंटरवर जाऊन विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरीफाय करून आणावे लागतात आणि त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याची पुढील प्रक्रिया होते. परंतु मेडिकलमध्ये थोडंसं वेगळं आहे. कोविडनंतर ही सिस्टीम जी आहे हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये ती बदलण्यात आलेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन विद्यार्थ्याचं दोन प्रकारे दोन टप्प्यावर केलं जातं. पहिलं आहे ऑनलाईन पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं, म्हणजेच विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून 85% स्टेट कोट्याची जी काही प्रवेश प्रक्रिया सुरू होते, हा जो काही फॉर्म आहे तो संपूर्ण कोर्सेससाठी एकच फॉर्म आहे. मग तुम्ही MBBSसाठी अप्लाय करा किंवा Bds किंवा BAMS किंवा BHMS, BUMS, physiotherapy, काही करायचं असेल तर महाराष्ट्र शासनाचं स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर एकच फॉर्म विद्यार्थ्याला त्या ठिकाणी भरायचा आहे आणि हा फॉर्म भरून झाल्यानंतर 2023 पासून ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुद्धा cet cellनी सुरुवात केलेली आहे. ऑनलाईन व्हेरिफिकेशन नेमकं कशा प्रकारे होतं ते आपण स्क्रीनवर पाहूयात. आता एखाद्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, मागच्या वर्षीचं हे पोर्टल आहे, मी ओपन केलेलं आहे. आता ज्या ज्या फॉर्ममध्ये त्यांनी क्लेम केलेले आहेत त्यानुसार डॉक्युमेंट मागितले जातात. म्हणजेच कोणकोणते डॉक्युमेंट मागितले जातात? एक आहे अकॅडमिक डिटेल विद्यार्थ्याचे, म्हणजे शैक्षणिक डॉक्युमेंट जे काय आहेत ते. त्याच्यानंतर दुसरं आहे विद्यार्थ्याचं रिझर्वेशन क्लेम केलं असेल तर, म्हणजे कॅटेगरीच्या बेसवर विद्यार्थ्यांनी रिझर्वेशन क्लेम केलं तर त्या रिझर्वेशनला आवश्यक असणारे संपूर्ण डॉक्युमेंट त्या ठिकाणी मागितले जातात. दुसरं आहे पॅरलल रिझर्वेशन जर विद्यार्थ्यांनी क्लेम केलं, पॅरलल रिझर्वेशन म्हणजे defence 1, defence 2, defence 3, PWD, orphan, hilly, ETC हे जर क्लेम केलं तर ह्याचे सुद्धा डॉक्युमेंट ज्या प्रकारे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे, ज्या प्रकारच्या क्लेम फॉर्ममध्ये केलेले आहेत त्या संदर्भातले संपूर्ण डॉक्युमेंटचे लिस्ट विद्यार्थ्यांना त्यांच्या फॉर्मच्या शेवटी येते आणि ते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागतात. आणि एकदा डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर 1 ते 2 दिवसानंतर डॉक्युमेंट अपलोडिंगच्या ठिकाणी रिमार्क हा सेशन त्या ठिकाणी दिला जातो आणि या रिमार्कमध्ये विद्यार्थ्यांनी जर डॉक्युमेंट ब्लर अपलोड केले असतील किंवा एखादं डॉक्युमेंट त्यांना चुकीचं वाटलं तर या ठिकाणी रिमार्क दिला जातो. शक्यतो जो काही डॉक्युमेंटचे रिमार्क आहेत ते ब्लर डॉक्युमेंट म्हणजे री-अपलोड करा अशा प्रकारचे रिमार्क त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनेच दिले जातात. सॉफ्टवेअरच्या मदतीने हे स्कॅन केले जातात आणि त्या ठिकाणी रिमार्क पडत असतो. एखाद्या डॉक्युमेंटमध्ये काही चूक आढळली तर त्यांना ॲफिडेव्हिट बनवायला सुद्धा या रिमार्कमध्ये सूचना केली जाऊ शकते. तर अशा प्रकारचं ऑनलाईन पद्धतीने एक जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते तेवढं परफेक्ट किंवा तेवढं 100% करेक्टच नसतं, कारण हे सॉफ्टवेअरच्या मदतीने ते बनवत असतात आणि त्या ठिकाणी रिमार्क देत असतात. परंतु ऑफिशियल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेडिकल साईडला किंवा महाराष्ट्र शासनाच्या cet cellच्या वेबसाईटवरून हेल्थ सायन्स कोर्सेसचं ऑफिशियल जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते जे होत असतं ते तुम्हाला कॉलेज मिळाल्यानंतर, म्हणजे तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते ओरिजिनल डॉक्युमेंट आणि झेरॉक्सचा सेट आणि पेनड्राईव्हमध्ये एक डॉक्युमेंटचे सॉफ्ट कॉपीज कॉलेजला घेऊन जावे लागतात. त्या ठिकाणी एक स्क्रुटिनी कमिटी कॉलेजमार्फत बसवली जाते आणि त्या स्क्रुटिनी कमिटीद्वारे तुमचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी चेक केले जातात. म्हणजेच एखाद्या राऊंडचा रिझल्ट लागला, उदाहरणार्थ पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला, विद्यार्थ्यांना वेगवेगळे कॉलेज अलॉट झाले. मग अलॉट झालेले विद्यार्थी आपला अलॉटमेंट लेटर CET सेलच्या वेबसाईटवरून डाउनलोड करेल. अलॉटमेंट लेटर डाउनलोड केल्यानंतर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या संबंधित कॉलेजला कॉन्टॅक्ट करेल. कॉन्टॅक्ट करून कॉलेजकडून ॲडिशनल काही डॉक्युमेंट्स लागतात का त्याची माहिती घेईल, फीस संदर्भातली माहिती घेईल, DD संदर्भातली माहिती घेईल. ती संपूर्ण तयारी करून कॉलेजला त्या ठिकाणी दिलेल्या वेळामध्ये पोहोचेल. पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी स्क्रुटिनी कमिटी, प्रत्येक कॉलेज जे आहे आपली स्क्रुटिनी कमिटी राऊंडच्या रिझल्टनंतर त्या ठिकाणी अपॉइंट करत असतात आणि त्या ठिकाणी तुमचे संपूर्ण ॲप्लिकेशन जो फॉर्म आहे तो चेक केला जातो. त्याचबरोबर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते स्क्रुटिनी कमिटीमार्फत चेक केल्या जातात. आता या स्क्रुटिनी कमिटीकडे महाराष्ट्र शासनाचा स्क्रुटिनी फॉर्म असतो आणि त्या फॉर्मला समोर ठेवूनच सगळे डॉक्युमेंट तुमचे त्या ठिकाणी चेक केले जातात. नेमकं स्क्रुटिनी फॉर्म कसा असतो, मागच्या वर्षीचा एक फॉर्म मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवतो. हे मागच्या वर्षीचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे आणि त्याच्यातला हा मागच्या वर्षीचा स्क्रुटिनी फॉर्म आहे. हा जो फॉर्म आहे हा कॉलेजकडे असतो, म्हणजे जेव्हा तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घ्यायला जाता त्यावेळेस त्यांच्या डेस्कवर हा फॉर्म असतो. इथे ते स्क्रुटिनी सेंटर वगैरे सगळे डिटेल ते भरत असतात. कॅन्डिडेट नेम, त्याच्यानंतर नीटचा मेरिट नंबर, नीटचं मार्क्स, HSC, PCB वगैरे चेक, मोबाईल नंबर, त्याबरोबर हे सगळे डिटेल त्या ठिकाणी भरून विद्यार्थ्याची या ठिकाणी साईन घेतली जाते आणि बाकी एक एक डॉक्युमेंट जे आहे ते या लिस्टनुसार ते चेक करत असतात. जर तुमच्याकडे ॲडमिट कार्ड असेल तर ते या ठिकाणी टिक मारणार. Copy of online application form, NEET marksheet, nationality, domicile, एखाद्या डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल तिथे रॉंग करून तुमचं ॲडमिशन जे आहे त्या राऊंडचं कॅन्सल करण्याचा सुद्धा अधिकार या स्क्रुटिनी कमिटीला असतो. कॉलेजच्या स्क्रुटिनी कमिटीला तुमचं ॲडमिशन कॅन्सल करण्याचा सुद्धा अधिकार असतो. त्याच्यामुळे हा जो फॉर्म आहे हा अतिशय महत्त्वाचा फॉर्म आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या फाईलला हा फॉर्मसुद्धा लावून ठेवणं गरजेचं आहे की नेमकं आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात. याच्यामध्ये डिटेल लिस्ट दिलेले अकॅडमिक डॉक्युमेंट आहेत, कास्टचे डॉक्युमेंट आहेत, स्पेसिफाईड रिझर्वेशन ज्याला आपण पॅरलल रिझर्वेशन म्हणतो, D1, D2, D3साठी, D1, D2साठी, D3साठी, महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरचा विद्यार्थी असेल त्याच्यासाठी, हिलीसाठी, EWSसाठी, ऑर्फन सर्टिफिकेटसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात हे संपूर्ण चेक बॉक्स एक प्रकारे कॉलेजला महाराष्ट्र शासनातर्फे दिला जातो आणि विद्यार्थी ॲडमिशनला गेल्यानंतर हे चेक बॉक्स सगळे चेक करून विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी ॲडमिशन करून घेतलं जातं. आणि जेव्हा तुमचं परफेक्ट संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कॉलेजवर त्या ठिकाणी होतं, क्लर्कचा या ठिकाणी स्टॅम्प आणि सही करून तुमचं त्या ठिकाणी ॲडमिशनची प्रक्रिया जी आहे, मग तुम्ही फायनल ॲडमिशन घ्या किंवा कॉलेजला होल्ड करा. होल्ड, फायनल ॲडमिशन, अपग्रेडेशन ह्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत. परंतु अशा प्रकारे दोन पद्धतीचं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते ठिकाणी होत असतं. एक आहे फॉर्म भरून झाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनं आणि दुसरं आहे कॉलेज मिळाल्यानंतर आपण त्या कॉलेजला गेल्यानंतर ऑफलाईन पद्धतीने स्क्रुटिनी कमिटीद्वारे ह्या स्क्रुटिनी फॉर्मच्या मदतीने तुमचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलं जातं. स्क्रुटिनी फॉर्म जो आहे तो आपल्या पेड व्हॉट्सअप ग्रुपला, त्याचबरोबर ॲपमध्ये मी तुम्हाला हे अपलोड करून त्या ठिकाणी डॉक्युमेंट सेक्शन जे आहे ॲपमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला स्क्रुटिनी फॉर्म अवेलेबल करून दिला जाईल. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.